नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चला तर राखी पौर्णिमा विशेष असे आपण वेगवेगळे गोडाचे पदार्थ पाहणार आहोत. चला तर त्यातलाच पहिला प्रकार पाहूया, तो म्हणजे ओल्या नारळाचे लाडू. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी दोन नारळ इथं काय घेतलेले आहेत, फोडून घेतलेले आहेत. आता त्यातला वरचा जो काळा भाग असतो तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचे बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. इथं लक्षात ठेवा, जे आपण इथं हा जो नारळ आहे तो अजिबात खिसणार नाही आहोत किंवा खवलणार नाही आहोत. आता हे जे केलेले काप आहेत ते सगळे काय करायचे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि पूर्ण आपल्याला या नारळाचं काय करायचं आहे, बारीक असा चव काढून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता आपण हा सगळा चव इथं काढून घेतलेला आहे. आता काय करायचं, त्यानंतर आपण हा जो नारळाचा चव आहे तो काय करायचा मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढचं जे काही प्रमाण आहे ते आपल्याला योग्य पद्धतीनं घेता येईल. त्याकरता तुम्ही इथं पाहू शकता मी इथं हे जो नारळाचा चव झालेला आहे तो तीन वाटी इथं नारळाचा चव भरलेला आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक पॅन ठेवायचा, त्यामध्ये लगेचच आपण हा जो नारळाचा चव होता तो सगळा काढून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी गॅस मंद करून आपण हा जो नारळाचा चव आहे तो काय करायचा, भाजून घ्यायचा. आता भाजून घेत असताना यामध्ये अजिबात आपण तूप वगैरे काही वापरायचं नाही, असंच आपल्याला हे नारळाचा चव भाजून घ्यायचा आहे आणि भाजताना गॅस अगदी मंद करायचा आणि एकसारखं परतवत राहायचं. लक्षात ठेवा, यातलं जोपर्यंत मॉइश्चर पूर्ण कमी होत नाही, म्हणजे जे काही नारळामधले पाण्याचं प्रमाण असतं ते पूर्ण कमी व्हावं इतपत आपल्याला हा नारळ पूर्ण भाजून घ्यायचा आहे. आता हा जो नारळाचा चव आहे तो अजिबात करपवायचा नाही किंवा त्याचा कलर देखील चेंज होता कामा नये याची पण मग काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा नारळाचा चव आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता काय करायचं, थोडासा हा नारळाचा चव भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत दूध. आता दूध इथं मी दीड वाटी वापरलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये दुधावरची साय जी मलई असते ती टाकायची आहे आणि ती देखील आपण एक वाटी फुल्ल घेतलेला आहोत. याच्यामुळं काय होतं, अतिशय सुंदर असं टेक्स्चर येणार आहे आणि खाताना देखील अतिशय सुंदर अशी याची टेस्ट लागणार आहे. चला तर त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत साखर. आता साखर देखील मी इथं दीड वाटी वापरलेला आहे. आता काय करायचं, हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं, छान पूर्ण दूध आणि साखर आटवून घ्यायचं, गॅस अगदी मंद करायचा आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण काय करायचं, एकसारखं परतवत राहायचं आणि पूर्ण हे मिश्रण काय करायचं, घट्टसर होईपर्यंत पूर्ण रव साखर आणि जो काही आपण दूध घातलेलं आहे ते पूर्ण आटेपर्यंत आपल्याला एकसारखं हे परतवत राहायचं आहे. बघू शकता जसजसं त्याला उष्णता लागेल तसं तसं काय होतं, हे घ मिश्रण जे आहे ते घट्टसर होण्यासाठी मदत होते. आता बघू शकता पूर्ण हे मिश्रण घट्टसर बनलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, पूर्ण मिश्रण हे घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये थोडासा आपण काय करूया, खायचा कलर असतो तो टाकूया, नाही टाकलं तरी पण चालू शकतं, पण मला इथं फक्त थोडासा कलर चेंज होईल याकरता मी थोडंसं ह्याच्यामध्ये कलर टाकलेला आहे. असंच जरी ठेवलं तरी पण चालू शकतं किंवा नाही कलर वापरला तरी देखील चालू शकतं. चला तर आता त्यानंतर एक थोडा वेळ मी तसंच परतवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला ओळखायचं आहे की हे मिश्रण तयार झालं आहे का लाडवासाठी.
त्याकरता हातामध्ये थोडंसं घेऊन बघा मिश्रण. आता हे मिश्रण जर गोळा होत असेल तर ओळखून जा की हे मिश्रण तयार झालेलं आहे. किंवा दुसरी एक स्टेप सांगते, तिथं फक्त मधोमध आपण उलटण ठेवायचं आणि ते उलटण बरोबर असं एकसारखं उभं राहिलं की ओळखून जायचं की हे मिश्रण तयार झालं आहे. आता काय करूया, हे पूर्ण मिश्रण खाली उतरून घेऊया आणि एका ताटामध्ये पसरून घेऊया आणि त्यानंतर आपण याचे थोडेसे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर लगेचच याचे लाडू वळून घ्यायचे. आता मी इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, जे कोकोनटमध्ये आपण हा लाडू पूर्ण घोळून घ्यायचा आहे. म्हणजे यानं काय होईल, अतिशय सुंदर दिसायला दिसेल. हे नाही केलं तरी देखील चालू शकतं, पण असं केल्यानं काय होईल की तुमचा लाडू दिसायलाही अतिशय सुंदर दिसेल. याकरता थोडंसं आपण डेसिकेटेड कोकोनटमध्ये काय करायचं, घोळून घ्यायचं. आता इथं बघू शकता आपण अशा पद्धतीने इथे सगळे हे लाडू वळवून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर टेक्स्चरचे हे बनलेले आहेत. अजिबात पाक न करता आपण हे लाडू इथं बनवून तयार झालेले आहेत. चला आता त्यानंतर आपण प्रकार दुसरा पाहूया. त्यासाठी आपण इथं घेतलेला आहे ते म्हणजे बेसनाची आपण इथं बर्फी बनवणार आहोत. मस्त अगदी दुधामध्ये भिजवून ही बर्फी बनवणार आहोत. चला तर त्यासाठी मी इथं फुल्ल एक बाऊल इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण त्याच बेसन पीठामध्ये दूध घालणार आहोत. दूध देखील मी इथं फुल्ल एक वाटी घेतलेलं आहे. आता ते सगळं आपण काय करायचं, दोन्ही एकजीव करायचं. मस्त असं त्याचं मिश्रण तयार करायचं. दूध एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं प्रमाणामध्ये दूध ओतायचं आणि या पद्धतीनं त्याचं असं मिश्रण तयार करायचं. त्या त्या मिश्रणाचं टेक्स्चर या पद्धतीने असायला हवं. आता त्यानंतर आपण त्या पुढची प्रोसिजर करणार आहोत, ती म्हणजे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक पाव वाटी आपण इथे साखर घेणार आहोत. त्यातच एक दोन वेलची टाका आणि पूर्ण हे बा साखर जी आहे ती बारीक करून घ्या. त्यानंतर आता आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये फुल्ल एक वाटी आपण इथे तूप वापरायचं आहे. आता तूप मी यातलं निम्मं तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण बेसन पीठ आणि दूध जे काही भिजवून घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आणि पुन्हा एकदा हे काय करायचं, आपण पूर्ण सगळं एकसारखं उलथन्यानं हलवत राहायचं, म्हणजे पूर्ण मिश्रण एकजीव करायचं, एकसारखं परतवायचं आणि अजिबात तिथं करपवायचं नाही हे मिश्रण. पूर्ण एकसारखं त्याच्या पूर्ण गाठी ज्या गुठळ्या काय होतील त्या सगळ्या फोडून घ्यायच्या. व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण एकसारखं परतवत राहायचं आहे. अजिबात कढईला कुठे लागता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. आणि थोडं थोडं करून आपल्याला हे तूप मिक्स करत जायचं आहे आणि हे मिश्रण जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी त्याच मिश्रणामध्ये मी अर्धी वाटी इथं रवा वापरलेला आहे, तो देखील टाकलेला आहे. आता रवा आणि बेसन पीठ दूध दूध जे आहे ते सगळं एकजीव करायचं. पुन्हा पूर्ण हे सगळं आपण एकसारखं परतवून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं. पूर्ण छान म मस्त असा वास आला, पूर्ण छान मिश्रण भाजलं की त्यानंतर आपण यामध्ये साखर जी बारीक करून घेतली होती ती टाकायची आहे आणि त्यानंतर एकसारखं परतवून घ्यायचं आहे. आता साखर टाकल्या टाकल्या लगेचच गॅस बंद करायचा. आता बघू शकता पूर्ण हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि त्यानंतर लगेचच ट्रेमध्ये सेट करून घ्यायचं. लक्षात ठेवा, हे मिश्रण अजिबात थंड होता कामा नये, लगेचच गरम गरम आपण ट्रेमध्ये काय करायचं आहे, याला सेट करून घ्यायचं आहे. वरून तुम्ही काही ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे असतील तर ते देखील लावू शकता. अशा पद्धतीने हे सेट करून ठेवायचं आणि थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं. आता थोड्या वेळानंतर मी याला बघू शकता, मी पूर्ण हा ट्रेमधनं बाजूला केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हव्या आहेत तशा आकाराच्या आपण इथं काय करणार आहोत, बर्फ्या कट करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं प्रमाण आपलं जे काही दुधाचं, साखरेचं आणि आपलं रव्याचं जे काही प्रमाण आहे ते आपण योग्य घ्यायला हवं. म्हणजेच काय, जेवढं आपण पीठ घेणार आहोत तेवढं दूध घालायचं आहे आणि त्यानंतर साखर पाव वाटी घालून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. चला तर अशा पद्धतीने आपण इथं बेसनची वडी अतिशय सुंदर अशी बनवलेली आहे. तुम्हाला मी इथं बेसन वडी ही फोडून देखील दाखवते. अतिशय सुंदर अशी फक्त दुधामध्ये आपण काय करायचं आहे, बेसन पीठ भिजवून आपण मस्त अशी ही तोंडात टाकताच विरघळणारी इथं बेसन बर्फी बनवून घ्यायची आहे. चला तर त्यानंतर आपण आता इथं ती प्रकार तिसरा पाहणार आहोत, तो म्हणजे ओल्या नारळाचे मस्त एकदम खुसखुशीत डोसे पाहणार आहोत. आता ओल्या नारळाचे डोसे म्हटल्यानंतर कोण नाही बनवणार. चला तर आपण बनवून पाहूया. त्याकरता तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला फुल्ल एक वाटी घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये फक्त दोनच चमचे आपण रवा टाकायचा आहे. रवा का टाकायचा, कारण अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत हा आपला डोसा लागणार आहे, त्याकरता आपण रवा टाकायचा आहे. आता त्यानंतर मी एक अर्धी वाटी यामध्ये फक्त काय केलेलं आहे, दूध टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. दूध मी फक्त अर्धी वाटी टाकलेलं आहे, हे मात्र प्रमाण लक्षात ठेवा. आणि त्यानंतर आपण पाणी ओतायचं आहे. पाणी जास्त टाकत बसायची गरज नाही, अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर ओला नारळ फुल्ल एक वाटी घेतलेला आहे, तो देखील यामध्ये टाकायचा आहे. आता सगळं काय करायचं, आपण हे एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये गूळ वापरणार आहोत. साखर वापरली तरी देखील चालू शकतं, मी इथं गूळ वापरलेला आहे. अर्ध्या वाटीला थोडासा जास्त गूळ टाकायचा. आता गूळ आहे म्हणून मी सुंठ पावडर थोडीशी टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता काय करायचं, थोडं थोडंसंच आपल्याला यामध्ये दूध वापरायचं आहे, पाणी वापरायचं नाही. मी पाणी जास्त वापरलेलं नाही. दूध वापरून आपल्याला हे मिश्रण काय केलेलं आहे, तयार करून घ्यायचं आहे. अगदी अर्धी वाटी मी यामध्ये पाणी वापरलेलं आहे आणि दुधाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. आता त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवूया, म्हणजे थोडंसं रवा जो काही टाकला आहे तो थोडासा भिजवून घेऊया. आता रवा पूर्ण भिजवून झालेला आहे. आता काय करूया, लगेचच आपण ह्याचे मस्त असं थोडासा रवा फुगला जातो, म्हणजे पीठ आपलं जास्त बनलं जातं, म्हणजे फुगतं आणि फुगलं की आपले डोसे देखील अतिशय सुंदर बनतात. चला तर त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये आपण थोडंसं तेल तूप काही असेल तर टाकूया, म्हणजेच काय जास्त करून इथं आपण तुपाचाच वापर करायचा आहे. आणि या पद्धतीने आपण इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते, अशा पद्धतीने आपण हे डोसे पाडून घ्यायचे आहेत.
लक्षात ठेवा, इथं अजिबात जास्त असं पसरवत बसायचा नाही, एवढ्याच पद्धतीचा एवढ्याच साईजमध्ये आपल्याला हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. आणि छान असे हे काय करायचं आहे, एकसारखं चमच्यानं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर एक झाकण ठेवायचं, म्हणजे एक वाफ काढली की मस्त असा डोसा कुरकुरीत असा भाजला जाईल. आता बघू शकता त्याचं टेक्स्चर पूर्ण बदललेलं आहे. छान असा आपण पूर्ण हा डोसा भाजून घेणार आहोत. थोडंसं तूप कडेने सोडूया आणि लगेचच एका उलताण्यानं उलटवून घेऊया. बघू शकता अतिशय सुंदर असा हा डोसा बनवून तयार होतो. हा तो डोसा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, त्यामुळं तर हा अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. हा जो डोसा आहे तो तुम्ही मुलांना, लहान मुलांना डब्यामध्ये म्हणजे टिफिनसाठी म्हणून पण देऊ शकता, कारण अतिशय पौष्टिक म्हणजे गव्हाचं पीठ आणि आपण ओलं खोबरं वापरून आणि मेन म्हणजे यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे तर हा पदार्थ अतिशय पौष्टिक बनणार आहे. आणि हा पदार्थ तुम्ही लहान मुलांसाठी टिफिनमध्ये नक्की द्या आणि असा हा डोसा तर जरूर बनवून पहा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर अशा पद्धतीने आपण इथे हे सगळे जे जे नारळाचे म्हणजे ओल्या नारळाचे गोड डोसे आपण इथं बनवून घेतलेले आहेत. याला तुम्ही काही दुसरं काही नाव देणार असाल तर ते देखील देऊ शकता, पण दिसायला मात्र अतिशय सुंदर आणि खायला अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ इथं बनवून तयार झालेला आहे. इथं बघू शकता मी तुम्हाला हा डोसा जो आहे तो थोडासा फोडून पण दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की ते किती सुंदर आणि टेक्स्चर आणि पूर्ण जाळीदार असा बनलेला आहे, पाहू शकता. चला तर अशा पद्धतीने आपण हे सगळे डोसे इथं बनवून घ्यायचे आहेत आणि असा डोसा तर जरूर बनवा आणि जे काही योग्य प्रमाण सांगितलेलं आहे तेच प्रमाण वापरून हा डोसा बनवून घ्या. चला तर त्यानंतर आपण प्रकार चौथा पाहूया, तो म्हणजे शेंगदाणा बर्फी. आता शेंगदाणा बर्फी म्हटल्यानंतर कोणाला आवडणार नाही. चला तर शेंगदाणा बर्फी बनवूया. त्याकरता मी इथं फुल्ल एक वाटी म्हणजे चांगले चारशे ग्रॅम प्रमाणामध्ये मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आणि शेंगदाणे पूर्ण काय करायचे, भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, अजिबात आपल्याला जास्त प्रमाणामध्ये इथं काय करायचं, शेंगदाणे भाजायचे नाहीत, अगदी कमी प्रमाणामध्ये भाजायचे आहेत. म्हणजे वरची जी सालं असतात त्याची ती पूर्ण त्याची निघली पाहिजेत, इतपतच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता काय करायचं, पूर्ण हे शेंगदाणे एका कापडावरती पसरून घ्यायचे आणि पूर्ण त्याची सालं काढून घ्यायची आणि एका झाऱ्याच्या साहाय्याने किंवा सूप वापरून पण तुम्ही ही जी सालं आहे ती बाजूला करू शकता. आता पूर्ण सालं काढून घेतलेली आहेत. आता त्यानंतर एका मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या भांड्यामध्ये आपण हे शेंगदाणे जे काही काढून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेली ती पूर्ण बारीक करून घ्यायचं. लक्षात ठेवा, हे जे शेंगदाणे आहेत ते पूर्ण अगदी होता होईल तेवढं बारीक झाले पाहिजेत, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर त्यानंतर आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. आता या पॅनमध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणी फक्त मी अर्धी वाटी इथं पाणी वापरलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथं अर्धी वाटी इथं साखर टाकायची आहे. लक्षात ठेवा, एवढ्या शेंगदाण्यासाठी आपल्याला एवढं पाणी आणि एवढं साखर आपल्याला हवी आहे. आता काय करायचं आहे, आता छान पाक करून घ्यायचा. पाक म्हणजे आपण जसा लाडवाला पाक एक तारी पाक बनवतो तसा आपल्याला पाक हवा आहे. आता पूर्ण एक मिश्रण जे काय आहे ते मग पूर्ण ढवळत राहायचं, म्हणजे काय होईल, पूर्ण आपलं हे पाक बनण्यासाठी मदत होईल. एकसारखं परतवायचं म्हणजे साखर अजिबात लागणार नाही आणि पाक पण मस्त असा बनवून तयार होईल. चला तर त्यासाठी आपल्याला इथं पूर्ण पाक हा काय केलं पाहिजे, एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन बघायचं. ह्याचा एक तारी म्हणजेच काय, एक तार जर अशी त्याची बनत असेल तर ओळखून जायचं की हा पाक तयार झालेला आहे. आता इथं बघू शकता पूर्ण हा एक तारी पाक बनलेला आहे. आता लगेचच आपण शेंगदाणे जे काही बारीक करून घेतलेले आहे ते त्यामध्ये लगेच मिक्स करायचे आणि एकसारखं परतवायचं. पूर्ण अजिबात त्यामध्ये घट्टपणा येईपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि त्यानंतर एकसारखं परतवत राहायचं आणि पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये आपण एक तारी पाक बनवलेला आहे, त्यामुळे लगेचच हे मिश्रण घट्टसर होण्यासाठी मदत होते. एकसारखं परतवत राहायचं आणि घट्ट असं होईपर्यंत हे मिश्रण परतवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याचा गोळा बनत दिसत आला की मगच आपल्याला ओळखून जायचं की हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. अजिबात कढईला कुठे लागता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची. मिश्रण हे जे काही आहे ते मिश्रण अजिबात करपू द्यायचं नाही आणि पूर्ण छान असं एकसारखं परतवत राहायचं आणि याचा छान असा एक गोळा बनवून घ्यायचा. बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, पूर्ण मी एकसारखं परतवत राहिलेलं आहे आणि छान असा त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे मिश्रण पूर्ण गरम आहे, लगेचच गॅस बंद करायचा. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्यानंतर आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण खाली ओतू उतरवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच एक आपण इथं कसलाही एक कागद वापरू शकता आणि त्या कागदावरती हे मिश्रण काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे काय करायचं, एकसारखं ह्याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मर्दून घ्यायचं. म्हणजे काय होईल, हे मिश्रण थोडंसं काय होईल, हलकं होईल. हलकं झालं की त्याच्या छान अशा वड्या पण पडतील. त्यामुळं काय करायचं, सगळं मिश्रण काढून घेऊन आपल्याला थोडंसं ह्याला काय करूया, मर्दून घेऊया, म्हणजे मिश्रण थोडंसं सैलसर होईल आणि वडी देखील पडण्यासाठी मदत होईल. आता इथं बघू शकता मी या पद्धतीने असं म कागदावरतीच मी काय केलेलं आहे, हे एकजीव करून घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेचच एक गोळा बनवून घ्यायचा आणि तो गोळा त्याच याच्यावरती म्हणजे त्या कागदावरती ठेवून द्यायचा आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण काय करायचं आहे, हा गोळा काय करायचा आहे, लाटून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, वरती एक कागद ठेवा किंवा नाही ठेवलं तरी देखील चालू शकतं आणि या पद्धतीने आपण हे लाटून घ्यायचं. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने असं तुम्ही हे करू शकता. म्हणजेच काय, असं लाटून पूर्ण त्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे एक छान असे एक साईज दिली की काय होईल, आपल्याला वडी पाडण्यासाठी मदत होईल. चला तर आपल्याला जास्त हे पातळ ठेवायचं नाही, एवढीच आपली जी जाडसरपणा ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपण लगेचच याचं काय करायचं आहे, वड्या कट करून घ्यायच्या आहे. कोणत्याही कटरच्या साहाय्याने तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने असं तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. अगदी काजू कतलीला देखील मागे पाडेल अशी ही आपली इथं शेंगदाण्याची कतली ही बनवून तयार झालेली आहे. बघू शकता अतिशय सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे आणि अगदी सहज ह्या वड्या पडतात, म्हणजे ही कतली निघू शकते, कारण यामध्ये जे काही प्रमाण आपण वापरलेलं आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे आणि अजिबात कुठं कागदाला किंवा कुठल्याही थाळीमध्ये जरी वडी पाडलात तरी ती अजिबात चिकटणार नाही. छान अशी ही वडी आपली इथं प बनवून तयार झालेली आहे, पाहू शकता. अगदी स्वस्तात मस्त आणि घरच्या साहित्यामध्ये शेंगदाण्यापासून ही आपण का शेंगदाण्याची कतली इथं बनवून तयार झालेली आहे. हीच कतली तुम्हाला यातली एक कतली तुम्हाला मी फोडून देखील दाखवते, म्हणजे त्याचं टेक्स्चर तुम्हाला समजेल आणि किती सुंदर मऊ खुसखुशीत झालेली आहे हे देखील समजेल. पाहू शकता अतिशय सुंदर अशी बनलेली आहे. याकरता आपल्याला इथं जे काही प्रमाण सांगितलं आहे व्हिडिओमध्ये ते सग तेच प्रमाण वापरा आणि अशी ही कतली जरूर बनवा. चला तर ही कतली कशी वाटली ते देखील कमेंट करून नक्की सांगा. चला आता शेंगदाण्याची कतली इथं बनवून तयार झालेली आहे. आता त्यानंतर आपण प्रकार पाचवा पाहणार आहोत, तो म्हणजे अगदी सुंदर आणि गोड असे नारळाचे गोड गोड वडे पाहणार आहोत. ओल्या नारळापासून आपण हे गोड वडे पाहणार आहोत. आता हे वडे कसे बनवायचे ते पाहूया. त्याकरता मी इथे एक डिश घेतलेली आहे. आता त्यानंतर या बाउलमध्ये आपण काय करायचं आहे, एक वाटी मी इथं रवा घेतलेला आहे आणि पाव वाटी साखर घेतलेली आहे. प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी रव्यासाठी आपण इथं पाव वाटी साखर घेणार आहोत आणि वेलची एक थोडीशी आपण टाकायची आहे. त्यानंतर इथे दोन चमचे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपण यामध्ये ते काय टाकणार आहोत, ओलं खोबरं. आता ओलं खोबरं मी पूर्ण फुल्ल एक वाटी घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, रवा जेवढा आपण घेणार आहोत तेवढा आपण इथं काय घेणार आहोत, ओलं खोबरं घेणार आहोत आणि ओल्या खोबऱ्यापासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. चवीपुरतं थोडंसं नमक टाकायचं आणि त्यानंतर एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपण लगेचच काय करूया, गॅसवरती एक पॅन ठेवायचा आणि त्यानंतर या पॅनमध्ये आपण पाणी ओतणार आहोत. आता पाणी कितपत ठेवायचं, कारण आपण रवा इथं एक वाटी घेतलेला आहे, दीड वाटी इथं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण रव्यामध्ये आपण ओलं खोबरं पण टाकलेलं आहे. आणि त्यानंतर एक चमचाभर तूप त्या टा पाण्यामध्ये टाकायचं. पाणी थोडंसं उकळत आलं की लगेचच हे जो रवा आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते लगेचच त्यामध्ये टाकून घ्यायचं. एकसारखं परतवत राहायचं आणि त्याचा छान असा एक घट्टसर गोळा बनवून ठेवायचा. म्हणजेच काय, इथं रवा पूर्ण फुलला पाहिजे, याकरता थोडंसं त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे पूर्ण रवा काय होईल, फुलला जाईल. आणि आता बघू शकता छान असा रवा फुलला गेलेला आहे. लगेचच गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेऊया. आता हे मिश्रण गरम आहे, आता ही गरम गरमच आपल्याला प्रोसिजर करायची आहे. त्याकरता आपण काय करायचं, थोडंसं ह्या रव्याला काय करूया, ह्या मिश्रणाला मर्दून घेऊया आणि छान असे एक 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 काय करूया, गोळे बनवून घेऊया. जसं आपण वडे बनवतो, साबुदाणा वडा वगैरे, तसंच आपल्याला हे गोल गोल वडे बनवून घ्यायचे आहेत. आता बघू शकता छान इथं मी सगळे हे वडे बनवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर वरून थोडीशी खसखस पण टाकूया आणि त्यानंतर आपण हे वडे तेलामध्ये तळून घेऊया. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच आपण एक एक करून हे वडे सोडून देणार आहोत आणि जेवढे कढईमध्ये वडे मावतील तेवढे वडे सोडून आपण छान असं हे काय करायचं आहे, वडे तळून घ्यायचे आहेत. अजिबात सारखं उलटपालट करत राहायचं नाही, अगदी मंद गॅसवरती हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता वडे तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण करत होतो म्हणजे गोल वडे बनवत होतो तेव्हा त्याचा त्याची साईज पाहू शकता आणि तळल्यानंतर त्याची साईज पाहू शकता. म्हणजेच काय, हे वडे अगदी टमटमीत असे फुगले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण इथे सगळे हे वडे तळून घेणार आहोत. अगदी खमंग खुसखुशीत असे हे वडे बनतात आणि सहजच ही रेसिपी बनते आणि खायला देखील अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ तयार ब-, झालेला आहे. अतिशय सुंदर होऊ शकते. आणि ते दुसरं म्हणजे हे जे वडे आहेत ते तुम्ही मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकता आणि या वड्यांना तुम्ही खो-, ओल्या खोबऱ्याचे अनारसे पण म्हणू शकता, कारण अतिशय सुंदर अनारसेसारखीच याची टेस्ट होते. चला तर अनारसेसारखेच म्हणजेच काय, ओल्या नारळापासून आणि रव्यापासून असा पदार्थ तर नक्की बनवा. आता हे सगळे जे काही पदार्थ आपले आहेत नारळी पौर्णिमा विशेष म्हणजे रक्षाबंधन विशेष असे हे गोड गोड आणि गोडाधोडाचे पदार्थ कसे वाटले आणि ते पदार्थ अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे पदार्थ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.